आमदार विजयकुमार देशमुख यांचा वाढदिवस आणि दिवाळीनिमित्त देशाभिमान मित्र परिवाराच्या वतीनं दिव्यांग बांधवांना कपडे आणि फराळाचं वाटप करण्यात आलं.
शेळगी येथील सिद्धाराम नागशेट्टी आणि देशाभिमान मित्रपरिवाराकडून सलग दहाव्या वर्षी दिव्यांग, गरीब आणि वंचित बांधवांना आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते कपडे आणि फराळाचं वाटप करण्यात आलं. प्रारंभी ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वरांच्या प्रतिमेचं पूजन आणि दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. या प्रसंगी शेळगीतील समर्थ ज्येष्ठ नागरिक संघटनेचे नूतन अध्यक्ष शिवलिंगप्पा शाबादे यांच्यासह सर्व नूतन सभासदांचा सत्कार करण्यात आला. तसंच वाढदिवसानिमित्त आमदार विजयकुमार देशमुख यांचाही भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त देशाभिमानचे संस्थापक सिद्धाराम नागशेट्टी मित्रपरिवारातर्फे दिव्यांग बांधवांना आणि गरजू नागरिकांना दिवाळी फराळ, साडी आणि कपडे यांचे चारशे किट वाटप करण्यात आले. या प्रसंगी माजी सभागृह नेते संजय कोळी, माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख, चंद्रकांत रमण शेट्टी, प्रकाश बिराजदार, माजी नगरसेवक शिवशंकर कंठीकर, सायबर गुन्हे शाखेचे अधिकारी मच्छिंद्र राठोड, संजय कणके, गुरुनाथ वांगीकर, शिवलिंग शाबादे, सुशील सरवदे, बसवराज इटकळे, राजशेखर रोडगीकर, अशोक खानापुरे, सुनील पुजारी, डॉक्टर राजीव मठ, मल्लिकार्जुन कट्टे, अंबादास बिराजदार, विजयकुमार कुलकर्णी, विजयकुमार बिराजदार, शरणप्पा यारगले, जयश्री धप्पाधुळे, प्रकाश जाधव, बाबूराव नरोणे, परमेश्वर रमण शेट्टी, गुरुनाथ होसाळे, गंगाधर झुरळे, सिद्धाराम यलशेट्टी, शिवराज धप्पाधुळे यांची उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी केदार नागशेट्टी, रोहित दहिटणे, शंकर बगले, भीमाशंकर झुरळे, शंकर मुंजे, गौरीशंकर बाळशेट्टी, पिनू करपे, राज राजमाने, सुमित निकम, सचिन बिराजदार, धानप्पा दहिटणे, सागर बिराजदार, वैजनाथ नागशेट्टी, कल्याणी धप्पाधुळे, चंदन जावळे, सूरज धप्पाधुळे, वाघ कोरे, अनिकेत ममदापुरे, मल्लू नाटीकर आदींनी परिश्रम घेतले.
जे कुटुंब आहे त्यांचंही दिवाळी चांगली व्हावं, त्यांचे दिवाळी आनंद आपल्यासारखा आनंद त्यांनाही मिळावं म्हणून आजचा हा कार्यक्रम आहे. आणि ह्याच कार्यक्रमामध्ये आम्हाला सगळ्याला सहभागी घेतलं आणि ह्या अशा कार्यक्रमामध्ये जेव्हा बोललं जातं, जेवढं नागशेट्टी यांच्या सहकार्यामुळे आपल्या सगळ्याला आनंद होणार आहे, तेवढाच आनंद आम्हालाही होत आहे की आमचा एक सहकारी, आमचा एक सहकारी मित्र एक चांगल्या प्रकारे काम घे, कार्यक्रम घेतो आणि या गावामध्ये एक प्रकारचा आपलं जे काही असेल त्यामध्ये सगळ्यांना समाधान ठेवण्यामध्ये प्रयत्न प्रयत्न करत असतो. हे खरंच तितकंच एक कौतुक आहे.